बघा, मुंबई ते जालना हे अंतर चारशे पन्नास किलोमीटर असल्यास एकाच वेळी सकाळी सहा वाजता परस्पर विरुद्ध दिशेने निघालेल्या वेग अनुक्रमे ताशी सत्तर किलोमीटर असल्यास दोन्ही गाड्या एकमेकीस किती वाजता भेटतील असा प्रश्न सोडवायचा कसा सर? दोन्ही गाड्यांची भेट किती वाजता होईल? अर्थात प्रश्नामध्ये इथं लेकरांनो आपल्याला वेळ विचारला आणि वेळ काढण्याचं सूत्र आहे अंतर भागीला वेग म्हणजेच वेळ. प्रश्नामध्ये अंतर दर्शवलं चारशे पन्नास किलोमीटर, मुंबई ते जालना हे अंतर चारशे पन्नास किलोमीटर आहे. आता इथं वेग मांडत असताना सकाळी सहा वाजता परस्पर विरुद्ध दिशेने निघालेल्या दोन गाड्या आणि त्यांचा वेग अनुक्रमे ताशी सत्तर किलोमीटर, याचा अर्थ काय? एकाच गाडीचा वेग दर्शवला किंवा दोन्हीही गाड्यांचा वेग सत्तर किलोमीटर प्रति तास का? असे दोन प्रश्न मनाशी निर्माण होतात. त्याचं उत्तर असं की दोन्हीही गाड्यांचा वेग हा सत्तर किलोमीटर प्रति तास असा आहे आणि छेदस्थानी दोन्ही गाड्यांच्या वेगांची ही बेरीज, हा वेग बेरजेच्या स्वरूपात मांडा. अंतर चारशे पन्नास किलोमीटर भागीला ही बेरीज एकशे चाळीस. लेकरांनो लक्ष द्या, गणिताला इकडं वळतं करा. चारशे पन्नास आणि भागीला एकशे चाळीस हा भाग द्या. आता पंचेचाळीस छेदस्थानी चौदा आणि हा भाग जातो तीन पॉइंट एकवीस न, म्हणजे जवळजवळ किंवा अप्रॉक्सिमेटली तीन पॉइंट एकवीस तास, म्हणजेच याचा अर्थ जवळचं उत्तर घ्या साडेतीन तास. एवढा अवधी उलटल्याच्या नंतर त्या दोन गाड्या परस्परांना भेटणार. सकाळी गाड्या परस्पर विरुद्ध दिशेने किती वाजता निघाल्या? सहा वाजता. आता सहा त्याच्यानंतर हे भेटीची वेळ आहे साडेतीन तासानंतर, म्हणजे शून्य नऊ वाजून तीस मिनिटांनी, मात्र कधी तर सकाळी, अर्थात सकाळी साडेनऊ वाजता त्या दोन्ही गाड्या एकमेकीस भेटतील. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.